नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे नागरिकांनी मोकळा श्वास घ्यावा त्यांना शारीरिक व्यायामाची सवय लागावी आणि सामूहिक उपक्रमांमध्ये सहभाग घेण्याची संधी मिळावी या उद्देशाने कल्याण पोलीस आयुक्त अतुल झेंडे आणि कल्याण डोंबिवली महापालिकेच्या वतीने हॅप्पी स्ट्रीट उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आज कल्याणच्या वसंत व्हॅली रोडवर हा उपक्रम पार पडला ज्यात लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी सहभाग घेतला नागरिक या, या उपक्रमात मोठ्या संख्येने सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित व्हावेत यासाठी स्वतः पोलिसांनीही यात सक्रिय सहभाग घेतला या उपक्रमात रॅपलिंग झुम्बा डान्स योगासनं सिंगिंग आर्चरी क्रिकेट फुटबॉल यांसारखे विविध खेळ आणि शारीरिक उपक्रम सादर करण्यात आले लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत अनेकांनी यात सहभाग घेतला आणि आनंद लुटला मागच्या दोन ते तीन वर्षापासून जसं के के आयुक्त मॅडम सांगितलं की हा इनिशिएटिव्ह सुरू आहे पूर्ण कल्याण डोंगिलीमध्ये केडीएमचे असेल किंवा दिलदुरुस्ती ग्रुप असेल आणि ठाणे पोलीस आयुक्ता आले असा संयुक्त दर्माणे हा ह्यातिस्थितीचा कार्यक्रम मागच्या दोन ते तीन वर्षापासून सुरू आहे त्याचा भाग म्हणून आज या ठिकाणी वसंत व्हॅलीमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण पाहत असाल की अतिशय सगळ्या लोकांचा म्हणजे संडे मॉर्निंग अतिशय उत्साह आणि सगळ्यांचा यामध्ये सहभाग आहे आणि एक आपल्या रुटीनमधून पण आणि आपले जे काही त्याला गुन्हा यांच्याकडे वाव मिळण्याकरता हा सीटचा उपक्रम सुरू केला गेला होता आणि आपण इथं सांगतो की खूप मोठ्या संख्येने नागरिक सुद्धा आलेले आहेत आणि त्यानंतर जे परफॉर्म करणारे जे आहेत त्याच्यामध्ये सगळं प्रकारचे स्पोर्ट्स असतील सगळे एंटरटेनमेंटचे दे कार्यक्रम असतील असे सगळ्या प्रकारचा शो हा आज या ठिकाणी होत आहे निश्चितपणे एक करता एक रुटीन त्यापेक्षा काहीतरी वेगळी संडे मॉर्निंग या निमित्ताने कल्याणकरांना अनुभवायला मिळत आहे आता ही सुरुवात केलेली आहे जेणेकरून आपण याचा विचार करत होतो की ह्या वर्षीच्या मध्ये आपण विचार करतो दर महिन्यामध्ये मा एका ठिकाणी एका म्हणजे आपण घेण्याचा आपला प्रयत्न आहे आयुक्त मॅडम सांगितल्याप्रमाणे के डीएमसी प्रमाणे आपण रोड जे असतील त्या ठिकाणी मॅक्झिमम लोक येऊ शकतात अशा रोड साईडमध्ये कल्याण मध्ये पण हा पुढे सुरू करण्याचा आमचा मानस आहे आणि निश्चितपणे आम्ही त्याप्रमाणे महिन्यामध्ये ॲटलिस्ट एक तरी प्रोग्राम घेण्याचं आमचं याचं नियोजन आहे